Siddhi Sugar and Allied Industries Ujana या साखर कारखान्याचा दोन हजार चोवीस पंचवीसचा सांगता समारंभ शेतकरी सभासद व वाहन चालक मालक यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी मंचावर माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर अविनाश जाधव यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी कारखान्याच्या यावर्षीच्या गाळपासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणारे शेतकरी, वाहन चालक मालक, मुकादम यांचा कारखान्याच्या वतीने सत्कार करण्यात आला. कारखान्याचे चार लाख मेट्रिक टनाचे उद्दिष्ट पूर्ण झाले नसले तरी उद्दिष्टाच्या जवळ जात म्हणजेच तीन लाख चौऱ्याऐंशी हजार मेट्रिक टनाचे गाळप यावर्षी झाल्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी संवाद साधताना सांगितले. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
या परिसरातून आलेले सर्व सभासद शेतकरी बांधव, कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री होनराव साहेब, अविनाश भैया, खात्याचे कारखान्याचे सर्व अधिकारी मिटकर साहेब, काळगुडेकर साहेब, मिसाळ साहेब, आमचे काम करणारे आत्ता ज्यांचा आपण सत्कार केला काय ना, हा उपाध्यायजी, पत्रकार मित्र, सर्व वाहतूक करणारे आणि सर्व हितचिंतक शेतकरी सभासद बंधूंनो, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, बघता बघता आज आपण बारावा गळीत हंगाम आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण पार पाडलेला आहे. गेल्या वर्ष वर्ष खूप म्हणजे दुष्काळी वर्ष होतं. असं वाटत होतं की कारखाना चालू होतोय का नाही की, पण मध्यंतरीच्या काळामध्ये आणि आमचे विजू पाटील काळामध्ये आपण बघितलं, एक शेवटच्या टप्प्यामध्ये खूप प्रयत्न करून आपल्याला कॅनलला पाणी सोडावं लागलं आणि सतत कारखाना सांगत होता की ऊस आत्ताच मोडू नका, अवकाळी पाऊस पडायची शक्यता आहे. आणि शेवटी एक महिना पंधरा दिवसात देखील सगळ्या शेताची मेहनत आपल्याला करता येते. काही लोकांनी तसा विश्वास ठेवून ठेवला आणि त्यांचा त्याचा फायदा झाला. आणि म्हणून आपलं यावर्षीचं उद्दिष्ट होतं चार लाख टनाचं, पण सगळ्या अशा परिस्थितीमध्ये देखील तीन लाख आपण चौऱ्याऐंशी हजार या ठिकाणी क्रशिंग केल्याबद्दल आपलं आणि वाहतूकदाराचं, ठेकेदाराचं, कर्मचाऱ्याचं अभिनंदन करतो. आणि हे सगळं आता आपण हार्वेस्टरच्या माध्यमातून मोठं काम सुरुवात केलेलं आहे. चार लाख व्हायला पाहिजे होतं, अपेक्षा होती, परंतु शेवटी ऊसाचं टनेज जसं गतवर्षी आलं तसं आलं नाही, त्याच्यामुळं तूट पडली. पण चांगलं या वर्षात देखील आपण चांगली कामगिरी केली. कारखानदारी चालवणं आता तसं खूप अवघड काम झालंय. ज्यावेळेस आम्ही कारखानदाराच्या सोबत चर्चा करतो मुंबईला अनेक कारखान्यामध्ये, गडकरी साहेबांनी देखील एकदा स्टेटमेंट दिलं होतं की ते म्हणले की ज्यानं पाप केलंय त्यानं कारखाना काढावा किंवा ज्याच्या ज्याने पाप केलंय तो कारखाना काढू शकतोय, असं त्यांचं एक स्टेटमेंट होतं. मी त्याच्यावर काही बोलणं बरं दिसत नाही, पण सांगण्याचं तात्पर्य की मागल्या काळामध्ये जी काही कारखान्याचे दिवस चांगले होते तसे आता राहिले नाहीत. पूर्वी मी बघितलं मांजरा कारखाना, त्यावेळेस मी लातूर जिल्ह्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून बँकेचा चेअरमन म्हणून होतो. कारखान्याचा दर हा सगळं क्रशिंग झाल्यानंतर दुसऱ्या वर्षाचा कारखाना गळीत हंगाम सुरू होणार आहे त्यावेळेस साखर विकायची, बग्यास विकायचा, मळी विकायची आणि त्याच्यानंतर स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब मागले शंभर राहिले देऊन टाकूत, दोनशे राहिलेले देऊन टाकूत, पन्नास देऊन टाकूत, अशा प्रकारचं होतं. आणि मध्ये सरकारने हे एक धोरण नवीन सुरुवात केलं एफ आर पीचं आणि त्याच्यामुळे थोडीशी गडबड व्हायला लागली. बरं, होत नाही का? आज बघतोय एफ आर पीचे भाव गेल्या पाच सहा वर्षामध्ये सहा वेळेस एफ आर पीचे भाव वाढले, पण त्याची एम एस पी मात्र एकदाही वाढली नाही. त्याच्याही संदर्भामध्ये आम्ही सरकारच्या वतीनं केंद्र सरकारच्या अखत्यारीत हा विषय आहे, त्यांच्याही कानावर घातलेला आहे. सरकार देखील पाठपुरावा करतंय. सरकार ज्यावेळेस हा विचार करत असताना दोन्ही बाजूने विचार करतंय किंवा घेणाऱ्याला जास्त महाग पडू नये, पण ते करत असताना यांचा प्रोडक्शन कॉस्ट किती आहे ही देखील विचार करायला पाहिजे. तसं त्याच्यावर अनेक चर्चा झाल्या. बरेच जण का कार मंत्रिमंडळामध्ये सगळ्याचेच कारखाने आहेत, पण ते देखील आता टप्प्याटप्प्याने होणार आहे. किंवा आपल्या बाकी सोयाबीनचा भाव असेल किंवा हरभऱ्याचा भाव असेल, सोयाबीनच्या संदर्भामध्ये बघितलं आपण की दुसऱ्या देशामध्ये अनेक ठिकाणी सोयाबीनचे बंपर क्रॉप आलाय, तीस तीस क्विंटल एकरी आलाय आणि तिथला जर सोयाबीनचा भाव बघितला तर तीन हजारचा आहे, कारण आवरेज जास्त आहे तिथं. आणि हे भाव जे सोयाबीनचे असतात ते डिओशीवर पेंडवर ठरले जातात, पेंडाचा भाव खूप कमी आहे. म्हणून त्याच्याही संदर्भामध्ये सरकारला आम्ही विनंती करतो की शेतकरी राजा आमचा नाराज आहे. आपल्याला देशाची तीन ट्रिलियन डॉलर जर अर्थव्यवस्था करायची असेल आणि राज्याची एक ट्रिलियन डॉलर करायची असेल तर आपला कृषीप्रधान देश आहे, याच्यावरच आपल्याला फोकस जास्त करावा लागणार आहे. त्याही संदर्भामध्ये कॉटन असेल, याही संदर्भामध्ये आम्ही त्याच्यावर मार्ग काही काढता येईल का नाही काढायसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. लाईटचा प्रश्न आपल्याकडं खूप भेडसावत आहे. नऊ हजार मेगावॉटचं काम चालू आहे. दिवसा लाईट तुम्हाला भेटली पाहिजे. मागलं कर्ज सगळं माफ केलं, परंतु असं आपल्याला करून आता भविष्याच्या काळात चालणार नाही.
की आता लोकांमध्ये कार्यक्षमताच वाढवली पाहिजे उत्पादन करण्याची, अशा प्रकारचं काम आपल्याला भविष्यामध्ये करावं लागणार आहे. सौर ऊर्जेच्या माध्यमातून सरकारने खूप मोठा प्लॅन केलाय. वैयक्तिक शेतकऱ्याला साडेसात एच पी, पाच एच पी, तीन एच पीची पंप देतोय. आणि लाईटचा प्रश्न अजूनही वर्षभर आपल्याला थोडासा त्रासदायक ठरणार आहे. त्याचे अनेक कारण आहेत, त्या कारणाचा मी इथं उहापोह करणार नाही, पण आपल्याला त्याच्यामुळे शेतीचं देखील खूप नुकसान व्हायला लागलं. आज आपण हे जे चालवत आहे, आपल्या भागातल्या लोकांची सोय झाली पाहिजे, इथल्या तरुणाला काम लागलं पाहिजे. आता जे बघितलं आपण काम करणाऱ्या लोकांच्या, इथं काम करणाऱ्याची किंमत आहे. आता आपल्याकडे बघितलं की दोन हजार अकराला जे लोक आले, धोंडराव साहेब, कावलगुडेकर साहेब, मिटकर साहेब आणि बाकीची सगळी मंडळी, हेच लोक आपल्याकडे काम करतात. कारण इथं फ्री हँड आहे. इथलं जे मंडळ आहे हे कधीच हस्तक्षेप करत नाहीत, त्यांना घालून दिलेल्या रेषा आहेत आणि त्याच्या पद्धतीने ते काम करतात. अनेक लोक मलाही भेटतात, अहो पोरग खूप दिवस झालं काम करायला लागले, त्याचं काही त्याला परमनंटच होईना गेले. पण जिथं जे चांगलं काम करतात त्याची आपल्याकडे नोंद असते. जाधव साहेबांनी आतापर्यंतची शिस्त अशी लावली आपली की कोण जवळचा आहे म्हणून असं काही इथं आपल्या कारखान्यात घडत नाही आणि घडलं नाही. किंवा कारखान्याच्या चेअरमनचा जरी ऊस आला, अविनाशचा आमचा ऊस आला तरी बी आपल्या लाईनमध्येच गाडी उभारते आहे. इथून साखर जरी आम्ही घेऊन जायचं असलं तर साखरेचे पैसे आम्ही भरतोय आधी. कारखाना प्रायव्हेट आहे, पण एक आर्थिक शिस्त लावायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टीचं इथं आपण नियमाचं पालन करतोय हे सांगायसाठी आहे. आता आपण काही लोकांना त्यांनी प्रमोशन दिले, आमच्याकडे यादी आहे त्याबद्दल. म्हणजे सगळं काही त्यांच्याच मनावर त्यांचा अधिकार आहे. त्या त्या विभागाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडून आम्ही माहिती सगळी घेतो आणि जे चांगलं काम करणार आहेत त्यांच्या काही कोणी दुश्मन नसत आहे. आणि मग ते सांगतात की ह्यानं कमी वेळेस घरी बसलाय, कामाला खूप सिन्सिअर आहे, मग त्या लोकांचं प्रमोशन. आता बघितलं आपण चार पाच लोकांचं प्रमोशन केलंय. अतिशय चांगले लोक आहेत, इथं काम करणाऱ्याला काही अडचण नाही. इथं जर कोणी म्हणत असलं संदीप पाटील किंवा अजून दुसरे कोणी आपले कर्मचारी, मी जवळचा, वेगळा ट्रीटमेंट नाही, ते मग घरी शिरूरला आल्यानंतर वेगळी ट्रीटमेंट देऊ. पण इथं आल्यानंतर सगळे कर्मचाऱ्याच्याच लाईनमध्ये त्यांना त्या ठिकाणी न्याय दिला जात आहे. हे आपल्या कारखान्याची सिस्टीम आहे. म्हणून आपण आता चांगलं काम केलंय, त्यांचं देखील कौतुक केलंय, त्यांनाही प्रमोशन दिलंय, काही बक्षीस रूपामध्ये दिलंय. गाडीवाले देखील खूप चांगले आहेत. आता इथं आलेत आमचे कारखाना आल्यापासून इथं आमच्याकडं का पालक काय दादा आहे तुझा रमेश कदम असते किंवा सोहेल ग्रुप आहे, अनेक लोक आहेत. म्हणजे जे लोक सतत काम करणारे आहेत, तिथे कामाला किंमत दिली जाते, प्राधान्य दिले जाते आणि त्या पद्धतीनं आपण सगळेजण सहकार्य करतात. तीन वेळेस कारखाना बंद झाला मित्रांनो. एकदा कारखाना बंद झाला की ते बंद पुन्हा उघडतच नाही कुलूप. दुष्काळ पडला दोनदा तीनदा तरी पण आपण कारखाना सुरूच ठेवलाय. बँकेचे कर्ज वेळेवर भरतोय. आम्हाला नको वाटतंय का? आम्हाला एक फड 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 डिस्लरी उभा करा, मोठी करा, एक लाखाची करा, कोजन लगेच करा, इथेनॉल करा, करतोय ना आता इथेनॉल आपण. बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, आता कारखाना बघतोय महाराष्ट्रामध्ये एक स्पर्धा लागले, अरिष्ट स्पर्धा, कॅपॅसिटी वाढवायची. आता आपल्या सरकारने आम्ही आल्यामुळं त्याला बंधनं घातलेत. फक्त बाराशेचा जर कारखाना असेल तर त्याला अडीच हजारची मान्यता. बाकीच्या कारखान्यांनी खूप आता प्रपोजल येऊन पडलेत आमच्याकडं, कारण ऊसाचं उत्पादन कमी झालंय, ऊस कमी पडायला लागला आणि कॅपॅसिटी हाय कॅपॅसिटी वाढायला लागला. किती वीस लाख वीस वीस हजार टनाचे कारखाने आपल्या लातूरमध्ये बघितलं किती कारखाने. आता रेणाचा देखील पाच हजार टन कॅपॅसिटीचा कारखाना केला. ऊस कुठं आहे? ऊस आहे तेवढाच आहे, मग ट्वेंटी वन नवीन झालाय, मांजराचा वाढवलाय, म्हणजे ऊसाचं क्षेत्र कुठं वाढायला लागलंय? उलट कमी व्हायला लागलंय, टनेज कमी यायला लागलंय. त्याच्यासाठी आता कारखान्याचं सगळ्यात समोरचं आणि आपल्या शेतकऱ्याचं आपलं आद्य करणं की चांगल्या नवीन जाती वेळेवर लागवड करणं. बोलतात पश्चिम महाराष्ट्रात भाव कसं काय देतात लोक, तिथे अडसाली ऊस आहेत, अडसाली ऊसाला बाराच्या पुढे रिकव्हरी येते, आम्हाला ते वाटत नाही का? म्हणून आता आपलं ज्यावेळेस तिकडून जे काही पाणी येणार आहे, काही आपण गेल्या वर्षी विजू पाटलाचा सत्कार जे केला आपण, तर त्यांनी खूप चांगलं त्या काळामध्ये काम केलंय. मग पाणी सोडायचं असेल अधिकारी म्हणून त्यांनी, मी स्वतः डोळ्याने बघितलंय की एक तळमळ असणारे अधिकारी आमच्याकडे खूप चांगले आहेत. ते बॅरेज ज्यावेळेस बसलं बघितलं आपण, काय परिस्थिती होती आम्हाला विजू पाटलालाच माहिती आहे. पण तशा परिस्थितीत देखील आपण बॅरेजेस मंजूर केले, कामाची सुरुवात झाली आहे. अजून त्याच्यामुळे ऊस वाढणार आहे. आपल्या भागाचा विकास कधी होणार आहे? हे सगळी बागायती जमीन क्षेत्र वाढलं पाहिजे. आपले शेतकरी काही मेहनतीला कमी नाही, पण ज्यावेळेस ऊसाला पाण्याची आवश्यकता आहे त्याच वेळेस पाणी कमी पडतं आणि अडसाली ऊसाला पाणी तर मुबलक लागतंय आणि ते देखील आता भविष्यामध्ये आपलं स्वप्न पूर्ण होणार आहे असं मला वाटतंय. कारण जे आपण ते काम चालू आहे आता दोन टी एम सी पाणी, पन्नास एम एम क्यूब पाणीची आपल्याला परवानगी भेटलेली आहे आणि त्याचं काम आता जलद गतीने आपण सुरुवात केलेलं आहे. खात्याचा मंत्री देखील आपल्या नशिबानं आपल्याला चांगलं भेटलाय. राधाकृष्ण विखे पाटील याचे मंत्री आहेत. दोनदा बैठक घेतले, बाबासाहेब काय कुठं अडचण आहे मला सांगा, ताबडतोबीनं तुम्हाला मदत करू, मला अहमदपूरला यायचे आहे. ज्यावेळेस आपल्या कोर्टाचं उद्घाटन होतं त्यावेळेस एकदा आले होते. म्हणजे एक एक चांगल्या प्रकारचा अधिक आपल्याला मंत्री भेटलाय आणि बाकीचे सगळे अधिकारी, गोगरे साहेब असतील, तिमनवार साहेब असतील, चिस्ती साहेब असतील, काळे साहेब असतील, ही सगळी आपल्याला चांगली टीम भेटली आहे. आणि लवकरात लवकर आम्ही तिथं आढावा देत असताना सांगितलं की अधिकाऱ्यांनी काढला हिशोब, मी अविनाश आणि सगळे अधिकारी मंत्री महोदय होतं, त्यांनी अठरा ते अठरा महिने ते दोन दोन वर्ष लागते आपल्या ह्या कामाला. आज तर त्यावेळेस आमचे विखे पाटलांनी म्हणले नाही म्हणले आता अठरा महिने आम्हाला परवडणार नाही म्हणले, एवढी यांत्रिकीकरण आलंय, एवढं टेक्नॉलॉजी नवीन आलंय आणि मला हे काम सगळं एक वर्षात पूर्ण करून टेंडर करायचे. मग तशा प्रकारे काय काय करावं लागेल, मग ते एका प्रायव्हेट कंपनीला द्यावं लागेल, मग मूळ कंपनीच्या लोकांना त्या अधिकाऱ्याला विश्वास घ्यावा लागेल. त्या सूचना दिल्यात आणि त्या पद्धतीनं आपल्याला काम करायचे आहे. आणि भविष्यामध्ये निश्चितपणे ह्या आपल्या सत्तेचा उपयोग त्याच्यासाठीच आपल्याला करायचे. आमदारकी म्हणजे कोणाला पाडण्यामध्ये आपल्याला आनंद नाही किंवा आपण आलो म्हणून आनंद मानायचं कारण नाही. आपल्याला आपल्या मतदारसंघाचा, आपल्या राज्याचा विकास करायचा आहे. आज माझ्याकडे जी जबाबदारी दिली आहे आमच्या सरकारने, खरं तर तुमचे मी आभार मागच मानले, आज मी मानतो. कार्यकर्त्यांनी एवढं या निवडणुकीमध्ये कौतुक करावं कार्यकर्त्याचं. आतापर्यंत मी चौदा पंधरा निवडणूक स्वतः लढलो आणि साहेबाच्या पाच सात निवडणुका, म्हणजे माझ्या सतरा आणि साहेबाच्या पाच हजार बावीस निवडणुका. पण अशा प्रकारचं गढूळ वातावरण कधी राजकारणात झालं नव्हतं. काहीतरी ओबीसीच पॅटर्न काढला, कोण काहीतरीच म्हणते, मी बारकाच मराठा म्हणते, काहीतरी, आणि असं विचित्र वातावरण केलं. बघा, एक मी आमदार एक तुमचा असा आहे, माझ्यासारखे नाही असं नाही, आहेत खूप, पण ज्या ज्या वेळेस असे काही मला पेच वाटला की मी तुमच्याशी हितगुज करतो, ज्यावेळेस आपल्याला हा निर्णय दादाकडे जायचा घ्यायचा होता त्यावेळेस आपल्या सगळ्या कार्यकर्त्याला आम्ही बोलून घेतलं आणि आपण सांगा आपल्याला इकडे जायचं का इकडे जायचं. त्याच्यामध्ये जाताना कुणाला काही बोलायचं नाही, मग का जायचं तर आपल्याला कामं करायचे. आणि मग संमिश्र तिथं प्रतिक्रिया आली आणि मग विचार करून आपण जे निर्णय घेतला तो दादाकडे जायचा आहे. आपण जर दादाच्या सोबत गेलो नसतो तर आपलं ते काम झालं नसतं. बाकीचे मतदारसंघामध्ये ऑफिसेस झालेत, आवश्यक गोष्टी, दवाखाने झालेत. आपण सत्तेमध्ये नसतो, काही आपण आमिष दाखवून काही कुणाचा हे घेऊन गेलो नाही. आपण मतदारसंघातल्या जनतेचा विकास झाला पाहिजे हीच माझ्या मनात आणि तुमच्या मनात भावना होती. आणि लोकसभेला उलटा निकाल लागला. लोक म्हणायला लागले बघा आता कसं झालं, काय व्हायचे होत राहते म्हणलं, हे काही नवीन आहे का आम्हाला? दोन हजार एकोणीसला असं झालं ना, दोन हजार एकोणीसला केंद्रामधलं सरकार आलं, आपल्या मतदारसंघामध्ये देखील पन्नास पंचावन्न हजाराची लोकसभेला लीड मिळाली त्यावेळेस संगारे साहेबाला. लोक म्हणाले आता एवढी लीड कशी तुटल आपली, तुटणार म्हणलं आपण आपल्या प्रामाणिकपणे काम केलं तुटणार आहे. उलट ते लीड तुटून आपण एकोणतीस हजार पाचशेने निवडून आले एकोणीसला. आणि तशी सिच्युएशन आता झाली. मग म्हणाले आता काही खरं नाही, अजितदादाचं चुकीचा निर्णय घेतला, हे देखील येडे मीडियावाले सांगायला लागले काय खरं नाही तुमचं, आमच्या मतदारसंघात म्हणजे तुम्ही तीन नंबरलाच आहात, म्हणजे तुम्हाला मुस्लिमाचे मत मिळणार नाही कारण तुम्ही भारतीय जनता पक्षासोबत गेला, मराठा राहणार नाही, जरांगेचा वेगळा निर्णय होणार आहे जरांगेचा, तुम्हाला कुठे एक मत म्हणायचे. पण असं झालं नाही. मतदारांनी ठाम राहिले आणि लोकांनी पुन्हा एकदा विकासाला प्राधान्य द्यायचं म्हणून बाबासाहेब पाटलांना आशीर्वाद दिला, त्याच्यासाठी आला. मग त्याचा परिणाम काय झाला, तीस हजार सहाशेची लीड भेटली, दोन पेट्या शिल्लक राहिल्यात अजून, ते चालनाच गेले, डबडे बंद पडले. मॅडम म्हणले मग याला बाहेरून आणावं लागतंय, मॅडम बाहेर लोक बसलेत, आम्हाला जायचे मुंबईला, करा डिक्लेअर म्हणलं निकाल. ते दोन पेट्या झरीची आणि एक नांदूरची होती, दिलीपराव मालकाच्या गावची, आपल्यालाच मतदान होतं तिथं, म्हणजे अजून हजार दीड हजार वाढलेच असते. मग हे तुम्ही जे राजकीय शानपणा जे म्हणतो ना, हेच आम्हाला अपेक्षित होतं की चांगलं कधी होणार आहे, कोण करू शकणार आहे, याची तुम्हाला आता दृष्टी आल्या म्हणणाऱ्यापैकी मी आहे. सगळ्या गोष्टीला तुम्ही ठोकरून दिला आणि बाबासाहेब पाटलांना आशीर्वाद दिला. काय ताकद आहे त्या मतामध्ये? आज मला सांगा, महायुतीचं सरकार आलं आज, त्याच्यामुळं आज तुमच्या समोर बाबासाहेब पाटील आमदार बोलला गेलाय, सहकार मंत्री राज्याचा बाबासाहेब पाटील बोलतोय.
चार जिल्ह्यात एकच मंत्री आहे सोलापूर नांदेडपर्यंत.
हा, म्हणजे आता जे मंत्र्याचे खूप खूप कमी आहे संख्या.
आणि अशा प्रकारचं तुम्ही सगळ्यांनी दिला. तुमची अपेक्षा होती की मंत्री व्हावं, लाल दिवा पाहिजे म्हणले, लाल दिवा पाहिजे. लोकांना नादच लागला होता, काय फोन आले, काही करा, काही करून थोडंच येणार आहे. पण एक लोकांची अपेक्षा होते, लोकांची अपेक्षा असल्यावर परमेश्वर ऐकत आहे. आणि आम्हाला वाटलं फार तर राज्यमंत्री भेटलं तर गायकवाड बकळ झालं, पण लॅटरी अशी लागली. आता आपला काही संबंध नाही, खूप मोठं काम आहे आणि करणार ते काम मी राज्याला प्रगतीकडे नेणार. आणि ह्या बघा, आतापर्यंत मी जिथं जिथं गेलोय, जिल्हा बँकेत गेलोय, मार्केटिंग फेडरेशनला गेलोय, त्याला देखील मला एक वर्ष भेटला, तिथे देखील चार पाच प्रॉडक्ट आणले, विद्यापीठात गेलो, साठ सत्तर लोक तिथले लोक भरले मी. आणि आता तर दादाच्या दादानी आपल्यावर विश्वास टाकला ना, संपला विषय. साधी गोष्ट नाही मित्रांनो हे सहकार मंत्री म्हणणं, कारण हे सगळे पश्चिम महाराष्ट्रामध्येच आतापर्यंत पद गेले होते. पण दादानी का विचार केला आहे की मराठवाड्यामध्ये सहकारी चळवळ आपल्याला अजून डेव्हलप करायचे आहे. तुम्हाला लागून मराठवाडा विदर्भ आहे आणि बाबासाहेब पाटलाला याच्यातला अनुभव आहे, त्याच्या संग मी काम केलोय ही दादाला माहित होतं आणि म्हणून हे आपल्याला दिलं. मला काल एक आमदार दोन भेटले, मला नाव सांगतो मला, सदाभाऊ खोत, मला सतत भेटतात, काही काम असते त्यांचे. देव आहे, मला आता पटलं की तुम्ही सहकार मंत्री झाल्यावर म्हणजे तुमच्यासारख्या माणसाला एवढं मोठं पद मिळालं आणि दिले, काय जादू आहे म्हणले. म्हणजे काही नाही, प्रामाणिकपणा दादासंग राहिलोय आम्ही आणि त्या क्षेत्रात सोसायटीपासून आले भाऊ म्हणलं, आम्हाला पटलं म्हणले तुमच्यासारख्या माणसाला हे पद दिलं आणि न्याय देणार म्हणलं. त्यांचे प्रश्न लागलेत मला, म्हणलं सगळे उत्तरं तयार आहेत भाऊ म्हणलं माझ्याकडे. म्हणून अशा प्रकारचं ही खूप मोठं काम आहे. मी नाव सांगून माझा मोठेपणा मी घेणार नाही. इतक्या लोकांचा संबंध, सगळे कारखानदार, बँकेचे चेअरमन, गृहनिर्माण सोसायट्या, साडेआठ लाख देशामध्ये संस्था आहेत, एक लाख पंचवीस हजार गृहनिर्माण सोसायटी आहेत मित्रांनो. आपल्या शिरूर सारखे गाव तर एका एका बिल्डिंग मध्येच गाव बसते. अशा प्रकारचं काम तिथं आपल्याला करायची संधी भेटली आहे आणि मग या सोसायटीच्या माध्यमातून आपल्याला आपल्या भागात काम करायचे. मी दोनदा कोल्हापूरला गेलो, सोलापूर जिल्ह्यात गेलो, प्रत्येक जिल्ह्यात आठवड्याला एक जिल्हा मला पार करायचा आहे. म्हणजे तिकडंच माझं लक्ष नाही आहे असं नाही, इकडं पूर्ण लक्ष आहे माझं. म्हणजे पुन्हा म्हणजे म्हणतो ना घार उडे आकाशी, माझं पूर्ण लक्ष मतदारसंघावर आहे, माझ्या मतदारावर. इथे जे आम्हाला लागणार आहे ते आम्ही अगोदर करणार आहोत.
आणि इथं डेव्हलपमेंट आम्हाला कोऑपरेटिव्ह मधून करायचे आहे. मला सांगा, आज देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांच्याकडे खातं आहे आणि ते देखील काही सर्व साधा सामान्य माणूस नाहीत, मंत्री असे कुठून तर आले नाहीत. ते देखील गुजरातच्या जिल्हा बँकेचे दहा वर्षे चेअरमन राहिले आणि या वर्षामध्ये हे वर्ष आपण सहकार वर्ष म्हणून मान्य केलंय. आणि या इथून जे आपल्याला काम करायचे आहे, विविध कार्य सोसायटी असतील, दूध डेऱ्या असतील, सूतगिरण्या असतील, पतसंस्था असतील, बँका असतील, मजूर सोसायटी असतील, यांना आपल्याला डेव्हलप करायचे. कामाला सुरुवात झाली आहे, अधिकारी येऊन गेलेत. हडोती सारख्या गावात, शिरूर सारख्या गावात, किंगाव सारख्या गावात वेगवेगळे गोडाऊन बांधायचे. श्रीराम नावाची सोसायटी मी बघितले त्या दिवशी, अविनाशच्या वयाचे पोरं साठ कोटी रुपये तिथं डिपॉझिट आहेत आणि दोनशे साठ कोटीचा टर्नओव्हर. जन्मल्यापासून मरेपर्यंत लागणाऱ्या वस्तू तिथे भेटतात लोकांना. भांड्याचं दुकान, कापडाचं दुकान, शुभ सभागृह, पेट्रोल पंप, खरेदी विक्री, औषध, दूध डेअरी, रॅशनचे दुकान, हे अशामधून आपल्याला या देशातला बहुतांश माणसं कसे जोडले जातात. आज तीस कोटी लोक आपल्याला जोडलेले आहेत. या लोकांनी हे स्वप्न बघितलं, विखे पाटील, पंजाबराव देशमुख, यशवंतराव चव्हाण साहेबांनी, ते आता आपल्याला पाच वर्षामध्ये आपल्याला काम करायचे. सोसायटीमध्ये अजून काही वाढ करायची आहे का? ज्या सोसायटीची जास्त काम आहे, त्याचं भाग भांडवल चांगलं आहे, तिथं देखील आपल्याला काही नवीन संस्था निर्माण करायच्या आहेत का? हे काम करायचे आपल्याला. दुधामध्ये धवल क्रांती मोठी करायची आपल्याला. मी ज्या गावात गेलो त्या वडिक्यामध्ये कारखान्याच्या त्या टोकाला नाही हो का, इथल्या टोकाला एक डेअरी, तिथं डेअरी, एका डेअरीचं बाराशे आणि एका डेअरीचं पंधराशे लिटर दूध, अंतर दोनशे फुटाचं. कारण त्याच्याशिवाय आपली प्रगती नाही. आपल्या शेतीला उत्पादन मिळणार आहे, रोज दहा दहा दिवसाला तुम्हाला पैसे मिळणार आहेत, म्हणून आपल्याला त्याच्यावर मोठा फोकस करायचा आहे. ज्या कधी प्रगती झाली आपल्या मतदारसंघाची, तुमची ऐपत दिवसाला हजार दोन हजार कमवण्याची ऐपत निर्माण झाली की या मतदारसंघाचा विकास झाला. एकच पॅरामीटर आहे. रस्ते मोठे झाले, सभागृह झालं म्हणजे विकास झाला नाही, ते तर आपल्याला भौतिक सुविधा आहे. इथल्या सर्वसामान्य माणसाची आर्थिक उन्नती ऐपत वाढली पाहिजे, ही भूमिका घेऊन आपल्याला काम करायचे. म्हणून आज कारखाना चालवणं खूप अवघड आहे. नव्वद ते सव्वाशे दिवसच कारखाना चालला. काय जर सिस्टीम एकशे साठ दिवस कारखाना चालला पाहिजे, पण तरी पण आपण अशा प्रयत्न केला. पुढच्या वर्षी आता आपल्याला चांगला गळीत हंगाम भेटणार आहे. आपण एक टप्पा पार केला, आता लागवडीचं तुम्हाला माहीत झालंय, प्रोग्राम पण आपण काम करायचं करतोय. ह्या सगळ्या टप्प्याटप्प्यानं आपल्या सगळ्या गोष्टी झाल्या की निश्चितपणे आपली प्रगती होणार आहे. आपल्याला पुढच्या काळामध्ये अनेक गोष्टी करायच्या, त्याच्यामध्ये आपल्याला कंपोस्ट खत करायचे आहे, बायोगॅस आहे, हायड्रोजन आहे, सोलार करायचे आहे.
अनेक गोष्टी ज्याच्यातून करायच्या ते आपल्याला करायच्या आहे. त्याच्यामुळे इथल्या तरुणाला काही काम लागणार आहे. आम्ही अनेक भागामध्ये लोक शिकलेले आहेत, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण द्यावं, असंही सगळ्या गोष्टी आपल्याला भविष्यात करायच्या. यावर्षी आपल्याला तो कार्यक्रम घ्यायचा आहे, विद्यार्थ्याला मार्गदर्शन करतो ना आपण, करिअर शिबिर, ते देखील आपल्याला करायचे आहे मित्रांनो, की मुलांनी कोणते विषय घ्यायचे, भविष्यात कोणत्या विषयाला मागणी आहे, आपण आलं पाहिजे मुलासोबत, आपण बी आलं पाहिजे, शिक्षण क्षेत्रातले जे काम करणारे लोक त्यांनी आलं पाहिजे. असे मुलाला आपण तयार करू, मुलं आणि मुली. आपण संपत्ती खूप कमवून त्यांना मोकळं सोडायचं नाही. आपण असं तयार करू की त्यांनी संपत्ती आपल्या कमी काळामध्ये कमवायची क्षमता निर्माण करायचं करू. आई खाऊ पोरं करायची नाहीत आपल्याला. सगळं आपण करून दिलं तर त्याला किंमत वाटणार नाही. पण अशी आपण त्यांची ऐपत निर्माण करू, असे त्यांचे विचार निर्माण करू की त्यांनी कमवायची शक्ती त्यांच्यामध्ये आली पाहिजे, ही भूमिका आपण करू. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी भविष्याच्या काळामध्ये आपल्याला करायच्या. आतापर्यंत आपण असं सहकार्य केलं, आपण बाकी सगळ्या गोष्टी मतदारसंघात आवश्यक त्या आहेत ते आपण करणार आहोत. असं सहकार्य आपलं असावं त्या संदर्भात. आणि कारखान्याला जे सहकार्य केलं आपण, त्या बाजूच्या लोकांनी देखील सहकार्य केलं, त्यांचं देखील मी आभार मानतो. आणि आत्ताचा यावर्षीचा गळीत हंगाम या ठिकाणी सर्व समारोप झाला अशा प्रकारचा या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्यांनी ज्यांनी वाहतूकवाल्यांनी चांगलं क्रशिंग.